नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत मोठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणी, तुमची आता प्रतीक्षा संपलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी सांगत आहोत आपण या व्हिडिओमध्ये, कारण की लाडक्या बहिणी ऑगस्ट महिन्याचा हप्ता संपूर्ण ऑगस्ट महिनाभर तुम्ही प्रतीक्षा केली आणि आता सप्टेंबरची आज 10 सप्टेंबर आलेला आहे. तर कालच मी मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे की ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचा GR आलेला आहे आणि त्यामध्ये मी तुम्हाला लाईव्ह GR दाखवलेला आहे. सर्व लाडक्या बहिणी, खाली मी त्या व्हिडिओची लिंक देत आहे, तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघा. त्यामध्ये मी ऑगस्ट महिन्याचा GR आलेला आहे त्याचा मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. काहीतरी एक 2-3 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा लाईव्ह GR समजेल. आता तुमची प्रतीक्षा संपली, लवकरच ऑगस्ट हप्ता मिळणार आहे.